नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. या अगोदर देखील एम एस एफबद्दल माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशीच एक महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे एक नवीन आस्थापना ही सुरक्षेसाठी येणार आहे. त्याबाबत शासन निर्णयसुद्धा झालेला आहे. तर त्या शासन निर्णयाविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर या संस्थेकरिता सुरक्षा रक्षकांची सेवा घेण्यास मान्यता देण्याबाबत हा शासन निर्णय झालेला आहे. या शासन निर्णयाची तारीख ही सहा जून दोन हजार पंचवीस आहे. तर पुढे या शासन निर्णयाची प्रस्तावना देखील दिलेली आहे. त्या प्रस्तावनेमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे की वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय यांचे जे की आयुक्त आहेत, तर त्यांनी असा प्रस्ताव सादर केला होता की छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक महामंडळ म्हणजे एम एस एफ यांच्याकडून पंच्याहत्तर सुरक्षा रक्षकांची सेवा घेण्यात यावी. त्यामुळे ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर पुढे याबाबत काय शासन निर्णय झालेला आहे ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर येथे रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, यंत्रसामग्री, फर्निचर व इत्यादी वस्तूंच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुरक्षा रक्षक खालील नमूद केल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक महामंडळ एम एस एफ या सेवा पुरवठादाराकडून उपलब्ध करून घेण्यास व त्याकरिता येणाऱ्या रुपये तीन कोटी पाच लाख नव्याण्णव हजार सातशे साठ रुपये इतक्या खर्चास तसेच एक महिन्याची अनामत रक्कम व तीन महिन्यांची सुरक्षा ठेव जमा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती हे देखील पाहू शकता की कशा प्रकारे ही संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर संस्थेचं नाव जे आहे ते छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर असं आहे आणि तिथे जी संस्था सुरक्षा पुरवणार आहे तिचं नाव महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक महामंडळ आहे. तर तिथे सुरक्षा पर्यवेक्षकीय अधिकारी एक असणार आहे, त्याचबरोबर सहाय्यक सुरक्षा अधिकारी एक असणार आहेत, सुरक्षा पर्यवेक्षक हे तीन असणार आहेत.
शस्त्रधारी सुरक्षा रक्षक हे तीन असणार आहेत आणि सुरक्षा रक्षक हे सदुसष्ट असणार आहेत. तर एकूण जर पाहिलं तर पंच्याहत्तर सुरक्षा रक्षक हे या आस्थापनेसाठी सुरक्षेसाठी दिले जाणार आहेत. तर तुम्ही स्क्रीनवरती हा संपूर्ण जो शासन निर्णय आहे तो पाहू शकतात. तर ज्या सुरक्षा रक्षकांनी कोल्हापूर जिल्ह्यासाठी बदलीसाठी अर्ज केलेले आहेत तर त्यांची बदली ही कोल्हापूर येथे होऊ शकते, कारण की नवीन आस्थापना ही सुरक्षेसाठी आलेली आहे. एकूण पंच्याहत्तर सुरक्षा रक्षकांची बदली ही येणाऱ्या काळामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होऊ शकते, कारण की ही नवीन आस्थापना सुरक्षेसाठी एम एस एफकडे म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक महामंडळाकडे आलेली आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या M S F update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.